सिंधुदुर्गातील विविध पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. गडहिंग्लज येथे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते स्वागतपर सत्कार. या प्रवेशामुळे पक्षाला सिंधुदुर्गात बळ मिळेल, हसन मुश्रीफ.
गडहिंग्लज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या सर्वांचे स्वागतपर सत्कार करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये कुडाळ मालवण विधानसभा दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार आणि कोकण विभागाचे युवा स्वाभिमान अध्यक्ष अनंतराज पाटकर, रासपाच्या जिल्हाध्यक्षा उज्ज्वला येळावीकर, तालुका अध्यक्ष विजय येळावीकर, कणकवली तालुका अध्यक्ष नंदकुमार महाडिक, महिला अध्यक्षा स्नेहा महाडिक, युवा अध्यक्ष सौरभ महाडिक, कुडाळ युवा अध्यक्षा वृषाली येळावीकर, देवगड महिला अध्यक्षा अर्चना जोशी, जितेंद्र कुमार महाडिक, मोनिका कदम, मोनाक्षी कदम, राकेश नेरुरकर, शिक्षक संघटनेचे दीपक हेब्बाळकर, कोकण युवा स्वराज्यचे सचिव अर्जुन सातोस्कर, पदवीधर अध्यक्ष हरिश्चंद्र जाधव, रोशन कदम, श्रावण ढेरे, रोशनी पेंढुरकर, युवराज खराडे आदींचा समावेश आहे. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. या सर्वांच्या प्रवेशामुळे पक्षाला मोठं बळ मिळालंय. राष्ट्रवादीत येऊन कधीही चूक केली असं वाटणार नाही, असा मानसन्मान तुम्हाला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आमची श्रद्धा असून कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या पुरोगामी विचारांनी आम्ही राज्यात काम करतो. प्रवेशानंतर अनंतराज पाटकर म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं समाजासाठी घेतलेली पावलं आदर्शवत आहेत. त्यांच्या प्रेरणेमुळेच मला राष्ट्रवादीची विचारधारा अंगीकारण्याची प्रेरणा मिळाली. माझा सामाजिक आणि राजकीय अनुभव पक्षाच्या कार्याला निश्चितच उपयुक्त ठरेल. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पक्षाची धोरणं पोहोचवण्याचं मी प्रामाणिकपणे काम करेन. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष आबिद नाईक, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार आबिद नाईक यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.